सकाळचे वाजले आहे सहा, कारण दहा कारण रात्रीची लाईट असल्यामुळं मग सकाळची लवकर मोटर चालू केलेली होती. तर सहा वाजता मी उठले होते आणि रांजण धुवून घेत होते पाणी भरण्यासाठी, कारण रांजण दररोज दररोज नाही धुत, पण दोन दिवसामिळून आम्ही रांजण धुत असतो. कारण रांजणावरती हांडा ठेवला का आणि घरामध्ये हांडा भरून ठेवलं का पाणी पण लागत नाही. हा जुन्या पद्धतीचा रांजण आहे. आता रांजण वगैरे राहिलेला नाही. हा पूर्ण सिमेंटमध्ये पॅक केलेला रांजण आहे. हा उन्हाळ्यामध्ये सुद्धा याच्यामध्ये थंड पाणी असतं या रांजणमध्ये. सकाळ सकाळ मांजर माझ्या पायामध्ये घुटमळत होते, कारण सकाळ दरवाजा उघडला तिला दूध पिण्याची सवय आहे, दूध ठेवण्याची. तर मी आज सकाळ सकाळ पाणी भरायला लागलेली होते. तरी ते माझा हंडा वगैरे भरलेला होता, काही बादल्या भरून ठेवलेल्या होत्या. सकाळचं वातावरण बघा, दारापुढं पाणी कडवाळ पेरलेलं होतं, त्या कडवाळाला पाणी लावलेलं होतं सकाळ सकाळ. तसं धुकं पडलेलं होतं, कारण खूप थंडी वाजत आहे आता. तर मस्त सकाळचं वातावरण दिसत आहे. तळ वगैरे आहे. तर इथे एवढा सूर्य उगलेला नव्हता, कारण अंधारच होता. त्यानंतर मग मी आता रांजण भरून घेतला, काही बादल्या वगैरे भरून घेतल्या. थोडासा उजेड पडलेला होता, लाईट होती. सकाळी लाईट गेली तर पुन्हा संध्याकाळी सहा वाजताच लाईट येत असते. मोटरची लाईट रात्री साडेबारा वाजता येते आणि आठ वाजता जाते. त्यामुळे माझं सकाळची घाई गडबड चाललेली होती. रांजण भरायचा, पिण्यासाठी पाणी, स्वयंपाकासाठी हांडं वगैरे, बादल्या, भांडी वगैरे घासायला. खाली पाण्याची टाकी आहे, धुणं वगैरे तर धुत असतो, पण पाणी असतं वर, त्यामुळे बादल्या वगैरे भरून ठेवलं का मग खाली पाण्याला जायला नको. मग मग वापरायला मग सकाळचं भरलं पाणी तर मग दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत ते पाणी पुरतं. हिटर वगैरे भरून घेतला होता आणि हिटर तापायलाही ठेवलं होतं पाणी गरम करायला. तर माझं पाणी वगैरे भरून झालं होतं. तर भावानी चहा केला होता तोपर्यंत, तर मी चहा पित आहे. तर त्यानंतर मी चूल पेटवली. चूल पेटवल्यानंतर मग मी चकी करून घेणार होते. चकी मी आधीच चिरून घेतलेली होती. चकीसाठी लागलेली हिरवी मिरची वा वाटून घेतली होती मी. तर आता कढईमध्ये मी तेल टाकून घेत आहे. तर चकी कशी करायची ही रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. तरी ते मी सकाळची खूप थंडी वाजते, त्यामुळे मी चूल पेटवली होती शेकट शेकण्यासाठी. गॅसवरती काय एवढा स्वयंपाक लवकर उरकत नाही, म्हणून मी चूल पेटून घेतलेली होती. तर म्हणलं कालवणही शिजन आणि चपाती आणि भाकरी पण होती, कारण एवढा काय स्वयंपाक नसतो करण्यासाठी, त्यामुळे मग चूलच पेटवली होती. तर मस्त सूर्याची किरण खिडकीतून दिसत आहे. मस्त असा उजेड पडलेला होता आणि लाईट पण गेली होती. तर तोपर्यंत मी वाटण वाटून घेतलेलं होतं, कारण आठ वाजता लाईट गेली तर ती संध्याकाळी सहा वाजता येत असते, मध्ये काय लाईट नसती. त्यामुळे मोबाईल वगैरे चार्जिंग पण मी करून घेत असते. त्यामुळे मी लवकरच उठले होते व्हिडिओ वगैरे काढायला. आणि पाणी तरी त्यात आम्ही चिक्की करून घेणार होते, कारण चिक्की सर्वांना आवडते, त्यामुळे मग चिक्की मी चिरून घेतलेली होती. आजीलाही चिक्की आवडती, पप्पाला आवडते, आम्हाला सगळ्यांनाच आवडती, त्यामुळे मग मी चिक्की करून घेणार होते. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये जिरी मोहरी टाकली, त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण मी वाटून घेतला होता. लाईट होती तोपर्यंतच, कारण लाईट गेली की पुन्हा लाईट नसते. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात काही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. खूप छान छान कमेंट येतात त्या त्यामुळे सर्वांच्या मनापासून धन्यवाद. असे छान छान कमेंट करत राहा. तरी ते मग कढई ओढत होते, कारण की करडांना दूध पाजायचं होतं शाडांना सोडून, कारण करडं आम्ही शाडं तिकडे बांधित असतो, करडं अलीकडे इकडे बांधित असतो, त्यामुळे मग करडं नेऊन सोडावं लागतात. तर कढई सकाळच्या पारी खूप ओरडत होते. सकाळचं वातावरण खूप चांगलं होतं आणि इतकी थंडी वाजते, त्यामुळे मी स्वेटर घातलेला होता आणि चूल पेटवली होती शेकण्यासाठी. असं स्वयंपाक पण होते आणि मग आपली थंडी पण जाईल, त्यामुळे मग तर मला त्यानंतर चक्की वगैरे करून भाऊ म्हणत होता पोहे कर, मग मला पोहे पण करायचं होतं. तर आता मी म्हटलं चक्की करून मग तोपर्यंत पोह्याला कांदा टमाटाही चिरता येईल. तरी ती मी पूर्ण अशी चक्की करून घेतलेली आहे. चक्की झाल्यावरती मला पीठही मळायचं होतं चपात्या करण्यासाठी, म्हणून मग आधी चक्की करून घेतली. तर चक्की करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. मी अशा पद्धतीनेच करीत असते. तर कुणी कांदा टमाटर वगैरे घालून करीत असतं, पण मी अशाच पद्धतीने करीत असते. हळद कुणी टाकीत नाही, तर मी हळद पण टाकीत असते. हळद आणि मीठ मिरची असं साधंच करीत असते. आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट शिजल्यावरती, कारण चक्की शिजायला काय एवढा टाईम लागत नाही, कवळी चक्की होती त्यामुळे ती आरावरती शिजन, एवढा जाळ वगैरे घालायची नव्हती. त्यानंतर मला पीठ वगैरे मळून घ्यायचं होतं. तर माझी इथे चक्की बनवून झालेली होती. तर त्यानंतर मी पीठ वगैरे मळून घेतलं. तर पीठ थोड्या वेळ भिजायला ठेवलं, तोपर्यंत घरवटं वगैरे झाडून घेतलं, गोदाड्या होत्या त्या काढून घेतल्या. तर इथे माझी चक्की शिजून झालेली आहे. तर मी आता चपात्या करून घेत आहे. चपात्याचं गोळ वगैरे मी करून ठेवलं होतं, मग मी आता पटपट चपात्या करून घेणार होते. चपात्या थोड्याच होत्या, कारण चपात्या माझ्या मोठ्यांल्याच असतात. पटपट चपात्या चाललेल्या होत्या माझ्या. आई होती त्यावेळेस आई उठायच्या आधी चपात्या करून घ्यायची. मस्त आम्ही आई त्या चहा चपात्या वगैरे खायचो. तर आता स्वतःलाच करावं लागतं, इथं आलं का स्वतःच करायचं आणि खायचं असतं. तर सकाळचं आम्ही एवढं लवकर कधीच उठलो नव्हतो, आई होती त्यावेळेस. आता खूप आठवण येते आईची. तर आई चूल पेटवायची काही नाही, कधीच गॅसवरती स्वयंपाक केलेला नाही आहे. चूलच पेटवून चूलच पेटवायची आणि स्वयंपाक करायची. जसं उठलं का चहा आयता भेटायचा, चहा चपाती खायचो. तर आईला भांडी वगैरे घासू लागायचो, भाज्या वगैरे चिरून पण तिच्या हाताच्याच भाज्या करून खायचं. आई तूच कर, आम्ही सर्व तुला करून देत असतो. तर माझ्या इथे सर्व चपात्या वगैरे करून झाली होत्या. तर आजीला चपात्या काय चावत नाही म्हणून आजीसाठी भाकर करून घेतली होती. तर त्यानंतर मग पोहे करायचं मला कॅन्सल झालं. त्यानंतर मी अंडी तळून तळणार होते. तर अंडी अंड्यासाठी मी कांदा चिरून घेतला, कारण भावाला अंड्यामध्ये कांदा लागत होता. आणि जी लाल मिरची असते ती वाटून ठेवली होती डबा भरून, तर त्यामध्ये लाल मिरची मी आणि आता इथं मी अंडं तळून घेतलेलं आहे. तर अंडा आणि चपाती खायची होती मला. तर इथे माझं अंडं वगैरे तळून झालेलं होतं. तर इथे मांजर अशी ओरडत आहे, तिला मी चपाती टाकीन असं ती हे बघत होती. तर तिला मी भाकर टाकली आणि चपाती वगैरे खाल्ली. तर हिची मा-, इथे माझ्या भाकरी चपात्या सर्व झाल्या होती. मी मस्त अंडा आणि भाकरी खाल्ल्या. गरम गरम भाकर चुलीवरची कडक पापड असतो, खूप भारी लागते चपातीपेक्षा. मग मी आता तिथे भाकरच आणि अंडं खाऊन घेतलं. त्यानंतर मी सर्व पसारा आवरून घेतला आणि भांडी घासून आणली. तर ते भांडी फळीला लावित आहे. तर थोडीच माणसं असल्यामुळे मोजकीच भांडी असत्यात असत्यात तिथे. तरी मी सर्व भांडी फळीला लावली होती. घर वगैरे सारून काढलेलं होतं, मस्त असं उजेड पडलेला होता. मला हे करायचं होतं, गायांचं शेण वगैरे टाकायचं होतं बैलाचं आणि गावरान गाई आहे तर, आणि शाडांचं झाडून काढायचं होतं. मग मी ते भांडी लावून मग झाडून वगैरे काढायचं होतं. बाकीचं मला कडांचं वाडा वगैरे मूग भिजायला घातले होते, ते वाळायला घालायचं होतं. बरीच कामं असतात सकाळच्या पारी. तर माहेरचा ब्लॉग आहे. भांडी वगैरे माझं फळीला लावून झालेलं होतं. त्यानंतर मी किचन वगैरे झाडून वगैरे काढलं. त्यानंतर त्यांनी शाड सोडलेली होती आणि इकडे बैलाचा आणि गा-, गावरान गाई वगैरे तिथं बांधली जातात, त्याचं शेण वगैरे त्यांनी टाकून घेतलेलं होतं, झाडून वगैरे त्यांनी काढलेलं होतं. मी स्वयंपाक करीत होतो तोपर्यंत तो आता शाड घेऊन चाललेला आहे. शाड थोडीच आहे पण चारावं लागतात, नाही तर त्यांना ते खूप ओरडतात. तरी ते शाड बांधित असतो. ते वाडा पोल्ट्री आहे पण त्यामध्ये आम्ही कोंबड्या नाही तर शाड बांधित असतो. तिथे कोंबड्या पण आहे ज्या गावरान वगैरे. तर दरवेळेस तो वाडा झाडीत असतो, आई नसल्यामुळे मग तो वाडा वगैरे झाडीत असतो, शाडा सोडित असतो, सर्व कामं तो करीत असतो. पण मी आम्ही आलो का कोणी तर वाडा वगैरे झाडून घेत असतो. तर त्याला काय एवढं वाडा वगैरे झाडायचं जमत नाहीये, कारण कधीतरी अचानक करायची वेळ आली मग ती एकदा जमत नाहीये, जसं आपल्याला पण जमत नाही.
तर त्यामुळे मग मी ते.
पिल्लांसाठी कोंबडी बसवली होती, पण कोंबडीने एकच पिल्लू काढलं होतं, बाकीची अंडी सर्व गंदी झालेली होती. तर ती कोंबडी बी सोडून दिली आणि एक पिल्लू होतं, तर ते पिल्लू आणि कोंबडी अशी तिथं चरत आहे. तर त्यांना पाणी आणून ठेवलं होतं मी. तर इथे मी आता सर्व वाडा झाडून वगैरे मला कपडे वगैरे धुवायची होती. तर इथे माझी सर्व कामं उरकून झालेली होती. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात काय कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की व्हिडिओ कसे आणि तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतात हे पण सांगा. तरी तुम्ही पूर्ण असा वाडा झाडून वगैरे घेतलेला आहे. तर चला मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तर अशाच छान छान कमेंट करत राहा.